नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आता पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी गावामध्ये. मित्रांनो, उद्या दिनांक सतरा डिसेंबर रोजी वडकी गावामध्ये श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्यदिव्य असे जुने पारंपरिक हिंद केसरी मैदान संपन्न होते आणि आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीनआबा शेवाळे, देव माणूस म्हणून ज्यांची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, आता तुम्ही वडकीच्या मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने त्यांनी तयारी केली?
वडकीच्या मैदानाची अ, मागच्या वर्षी जे अ, रान होतं ते बदलून त्याच्यापेक्षाही अ, एकदम उत्तम असं रान घेतलेलं आहे.
हं.
पुढं थांबायची अडचण काहीच नाही आहे.
हं.
फक्त अ, माझी या निमित्त फक्त अ, जे खाऊचे गाडीवाले जे आहेत ते त्यांना एक विनंती राहील की कृपा करून त्यांनी निकालाच्या पुढच्या भागामध्ये आपले दुकानं लावू नयेत, कारण अ, थोडासा पब्लिकला पण अ, बाजूला होण्याला किंवा गाडी आडवी तिडवी घुसली एखादी तर अपघात होण्याची शक्यता आहे.
हं. निकाल.
तर त्यांनी बॅरिकेडच्या साईडनी थोडासा गॅप सोडून एक दहा वीस फुटाचा तिकडं दुकानं लावावीत, कारण मागच्या वेळेस थोडीशी ती अडचण आली होती दुकानांची आम्हाला.
हं, हं. ज्या पद्धतीनं मगाशी आयोजकांची एक आपण बाईट घेतली होती, अपडेट घेतली होती, त्यांनी ज्या पद्धतीने मार्किंग केले, फकी टाकलेले, तर त्या पद्धतीने गाड्या लावा, कारण की तुम्ही मध्यरात्री किंवा पहाटे येता, अंधार असल्यामुळे तुम्हाला अंदाज येत नाही.
हं.
मात्र ज्या पद्धतीने आयोजक सूचना करतील त्या पद्धतीने तुम्ही सहकार्य करा. स्वतः आबा ह्याविषयी सांगतायत, त्यामुळे तुम्ही या ग- अ, गोष्टीचं गांभीर्य बाळगा. आबा, अजून तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशी पळायला फाटी?
या मैदानावरती जेवढ्या काय नऊ फाट्या केलेल्या आहेत या फाटीमध्ये कुठल्याही फाट्या अ, कमी जास्त प्रमाणात उंच कडक मातीच्या अशा वेगळ्या प्रकारच्या फाट्या नाहीत.
हं.
सगळ्या फाट्या एकसारख्या आहेत, सगळ्यांचं अंतर एकसारखं मोजून घेतलेलं आहे आणि अतिशय अ, बिगर खड्याचं मैदान असल्यामुळं बैलांना पळण्याला एकदम अ, आनंद, म्हणजे वातावरण म्हणजे मातीचं चांगला सपोर्ट राहील, त्याच्यामुळं अ, बैलांना चांगल्या गत्या लागतील आणि गाड्या बाहेर वगैरे बुनण्याची वगैरे शक्यता कमी राहील इथं.
हं, हं. आणि मित्रांनो, आता सायंकाळचे पावणे सहा वाजता आहेत, त्यामुळे थोडा थोडासाच कालावधी उपलब्ध आहे तुमच्याकडे नोंदी करण्यासंदर्भात. नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करा?
अ, ज्यांना नोंदी करायच्या आहेत त्यांनी कृपया लवकर नोंद करून घ्यावी, कारण आता इथनं आम्ही निघाल्यानंतर अ, चिठ्ठ्या काढण्यासाठीच आम्ही बसणार आहोत. तर एक तासभर वेळ आहे तुमच्याकडे, कृपा करून लवकर लवकर लवकरात लवकर आपण आपल्या नोंदी करून घेऊन आ, आयोजकाला सहकार्य करा. नंतर परत अ, तुमचीच ओरड येते की आमची गाडी नोंद करून घेतली गेली नाही संध्याकाळची म्हणून.
त्याचबरोबर आता एक शेवटचा प्रश्न जाता जाता आबा, मगाशी सोशल मीडियावरती एक बॅनर व्हायरल झाला, तो म्हणजे अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडून अं, वडकीच्या या दत्त जयंतीच्या मैदानाला हिंद केसरी किताब बहाल करण्यात आला आहे, त्याविषयी काय सांगाल?
हां. हां. हो, मागच्या वर्षीच अ, ह्या मैदानाचं फायनल झाल्यानंतर मी तसं बोललो होतो की आमच्या पुणे जिल्ह्यातलं हे पारंपरिक असं अ, म्हणजे अ, गट सेमी फायनलचं जे मैदान आहेत त्याच्यापैकी हे सर्वात जुनं पारंपरिक मैदान माझ्या अंदाजाने एक पस्तीस एक वर्षाची परंपरा आहे या मैदानाला आणि ह्या मैदानाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या मैदाना इतका पारदर्शकपणा क्वचितच एखाद्या मैदानात पाहायला मिळतो. इथं प्रत्येक बैलगाडी मालकाला गरीब असो मोठा असो त्याला जो काय असेल त्याचा न्याय अ, व्यवस्थित मिळतो आणि तो अ, वडकी ग्रामस्थ त्याच्या बाबतीत कुठलीही तडजोड करत नाहीत. त्यामुळं एक पुणे जिल्ह्यातील एक हिंदकेसरी मैदान असावं अशी बऱ्याच बैलगाडा मालकांची आणि आमच्या पुणे जिल्ह्यातल्या विशेष करून लोकांची एक अ, मागणी होती. त्या मागणीला आम्ही अ, अनुसरून आम्ही उद्या अ, वडकी ग्रामस्थांना हे वडकीचं दत्तजयंतीचं जे मैदान आहे या दत्तजयंतीच्या मैदानाला आम्ही हिंदकेसरी कमीत कमी पुणे जिल्ह्यातलं तरी आमचं सातारा जिल्ह्यामध्ये काही आहेत, माळशिरस तालुक्यामध्ये काही आहेत, अ, तर एक पुणे जिल्ह्यातला असावं म्हणून असा एक दृष्टिकोन डोक्यात ठेवून आम्ही ते अ, वडकी ग्रामस्थांना दत्तजयंतीच्या मैदानासाठी हिंदकेसरीचा किताब आम्ही जाहीर करत आहोत.
मित्रांनो, हे होते अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे. आबांनी ज्या पद्धतीने आपल्याला सूचना केलेल्या आहेत, थोडासाच कालावधी ऑनलाईन नोंदीसाठी शिल्लक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त नोंद करा. या हिंद केसरी मैदानामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. आपल्या समवेत अ, उत्सव कमिटीचे सभासद आहेत अभिजितजी मोडक. काय सांगाल, आबा आलेत?
आबा आलेत. आज जाहीर झाल्याप्रमाणे मंडळाचा जो चौतीस वर्षाची परंपरा लाभलेली कार्यक्रम बैलगाडा संघटनेचा, तर बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी आपल्याला आता बोलून झालेलं आहे की बाबा आपल्या मंडळाला हिंदकेसरी हा किताब ते बहाल करणार आहेत उद्या आणि त्याचं सगळीकडे त्यांनी प्रसार पण केलेला आहे आणि त्याबद्दल मंडळ बैलगाडा संघटनेचं, पूर्ण बैलगाडा संघटनेचं हवेली तालुक्याचा मंडळ आभारी मानत आहे. एवढंच बोलतो आणि उद्या सर्व प्रेक्षकांनी आणि गाडेवानांनी मंडळाला सहकार्य करावे ही विनंती.
धन्यवाद.